न्यू हायस्कूलच्या आषाढी वारीने महालगाव येथे भक्तिमय वातावरण. ज्ञानोबा तुकोबाच्या गजर करत टाळ मृदुंगाच्या जयघोषात आषाढी एकादशी निमित्ताने येथील विद्यार्थ्यांनी गावातून आषाढी वारी काढली. महालगाव येथून न्यू हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त प्रशालेचे मुख्याध्यापक जे बी नारळे यांच्या मार्गदर्शनात भव्य आषाढी वारी काढली. यात लेझिम नृत्य, विविध वेशभूषा यावेळी विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. प्रशालेतून दिंडीचे प्रस्थान झाले होते. त्यावेळी पावसाला सुरुवात झाली, परंतु पावसातही विद्यार्थी टाळ मृदुंगाचा जयघोष करत गावातून आकर्षक लेझिम नृत्य करत होते. त्याचप्रमाणे लेझिम, डंबीस यांची कसरत करत होते. अनेक विद्यार्थी टाळ मृदुंगाच्या गजरात पावले फुगड्या खेळण्याचा आनंद घेत होते. अनेक ग्रामस्थांनी, भाविक भक्तांनी दिंडीचे स्वागत केले. अनेक महिलांनी विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची पूजा केली. याच देही याच डोळा हाच अनुभव यावेळी महलगावकरांना आला. यावेळी माजी शिक्षण व आरोग्य सभापती तथा शालेय समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील गलांडे, प्रशालेचे मुख्याध्यापक जे बी नारळे, पंचायत समितीचे माजी सदस्य भाऊसाहेब झिंगुर्डे, डॉक्टर प्रकाश शेळके, पत्रकार प्रकाश अल्हाट यासह शालेय समितीचे सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.
नाही का?